हाय हॅलो नमस्कार, मी शीतल माझ्या युट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सर्वांना शुभ सकाळ. चला, माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे, कारण की मला आज करायचे आहे कडाकणी. कडाकणी ही पाचव्या माळ्याला करतात, सहाव्या माळ्याला करतात, सातव्या माळ्याला पण करतात आणि आठव्या नवव्या माळ्याला पण करतात. आपण करणार आहोत आज. चला, उद्या पाचवी माळ आहे, मी आज लवकर करणार आहे कडकणी. आपण घटाला कडाकणीचा नैवेद्य दाखवत असतो, त्यामुळं कडाकण्या करायच्या असतात. तुम्हाला योग्य प्रमाण दाखवते. ही वाटी घ्यायची, ह्या वाटीनं चार वाटी मैदा घ्यायचं. मैद्याच करणार आहे, कोण डाळीच्या पिठाचं पण करतं, मी मैद्याचं करणार आहे. पहिला ना साखर बारीक करून घेऊया. मी आठ वाट्याचं प्रमाण दाखवते. आठ वाटी मैदा घ्यायचं, त्याला दोन वाट्या साखर घ्यायची, किंवा तुम्ही चार वाट्याचं करणार असला तर एक वाटी साखर घ्यायची. शक्यतो साखर तुम्ही मोठी घ्या आणि मिक्सरला लावा, गोड होत्या. आणि जर पिठी साखर जर तुम्ही वापरला तर एवढी काही गोड होणार नाही. आणि कडाकणी काही इतकी पण गोड आपल्याला करायची नाही आहे. असं सपाट वाटी घेतली बघा, एक वाटी साखर आणि एक वाटी, मी आठ वाटीचं करणार आहे कडाकणी. एक वाटी म्हणजे दोन वाट्या झाल्या. मी चार वेलदोडे घेतलेले आहे. साखरेतच घालायचं, बारीक होते साखर. आपण साखर बारीकच करून घेणार आहोत, त्यामुळे साखरेतच घालायचं. साखर कमी जास्त पण करू शकता. अशी बारीक करून घ्यायची साखर. आता आता पिठाचं घेते प्रमाण. मैदा घ्यायचा, मी आठ वाटी घेणार आहे. तुम्ही चार वाटी घेत असला तर एक वाटी साखर घ्यायची. आणि एकदा सांगते मी, दोन तीन चार ही आठ. एक किलो मी मैदा आणलेला, त्यातलं अर्धी वाटी राहिलेला आहे. आठ वाट्या घेतलेल्या आहेत मी. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. बघा, मी अर्धी वाटी तूप घेतलेला आहे. तुम्ही तूपच्या ऐवजी तेल सुद्धा घेऊ शकता. तूप कडवायला ठेवूया. आता मी ह्या पॅनमध्ये ठेवते कडक करायला.
यामध्ये आपण कडकडीतच तूप घालायचं आहे किंवा तेल घालायचं आहे, कडकडीतच घ्यायचं. कडकडीत तेल घेतल्यामुळे किंवा तूप घेतल्यामुळे की नाही कडाकणी खुसखुशीत कुरकुरीत होऊ शकतात. यामध्ये रवा सुद्धा घालू शकता, मी रवा घालणार नाहीये. जर तुम्हाला रवा घालायचा असला तर अर्धी वाटी रवा घालू शकता. चांगलं कडकडीत तूप झालेलं आहे, जास्त तूप घेऊ नका, तेलात विरघळू शकते. लगेच हात घालायचा नाही, चमच्यानं सगळीकडे असं करून घ्यायचं. पिठात तूप मिक्स झालं पाहिजे असं करायचं. तर सगळीकडे असं पिठाला तूप लावून घ्यायचं, म्हणजे आपली कडाकणी खुसखुशीत होते. तेल असलं तर सुद्धा चालते. मी अनेकदा सांगते, साखर जर तुम्हाला कमी घालायची असली तर कमी घालू शकता. तुम्ही एक वाटी साखर घेतली की नाही, तुम्ही अर्धी वाटी सुद्धा घेऊ शकता का थोडं जास्त घेऊ शकता. सगळीकडे लागलेलं आहे. एकदम सोपी पद्धत तुम्हाला दाखवणार आहे मी, सहज कुणी पण करू शकेल. म्हणजे ज्यांना कडकण्या येत नाही त्यांना पण सहज येईल असं केल्यामुळं. कडकण्या करण्याची पद्धत पण प्रत्येकाची वेगवेगळी असते. बारीक केलेली साखर आहे ना, ह्या पिठामध्ये घालायचं, मिक्स करायचं असं. आता ही साखर की नाही सगळ्या पिठाला लागली पाहिजे. साखर आणि पीठ एकजीव झालं पाहिजे, असं मिक्स करून घ्यायचं. आता थोडं थोडं पाणी घालून, साधंच पाणी मी घेतलेलं आहे, थोडं थोडं पाणी घालायचं आणि मळून घ्यायचं, एकदम ओतायचं नाही पाणी. बघा असं मी मळलेलं आहे. एक दहा मिनटं फक्त मी ठेवणार आहे, तोपर्यंत सुरेला ज्यूस करून घेते. लक्षात ठेवा, साखरेला सुद्धा पाणी सुटतं, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून मळायचं. बघा ज्यूस पण झालेला आहे, चिक्कूचं ज्यूस केलेला आहे. आणि जरा चांगलं मळून घ्यायचं. छानपैकी मुरलेलं पण आहे. चला आता लाटायला घेऊया कडकण्या. मी अशी गोळे करून ठेवते, म्हणजे लाटायला सोपं पडतंय आपल्याला. एक लाटून दाखवते. पुऱ्या जसं लाटते की नाही तसंच लाटायचं.
मी लहानच करणार आहे, लई मोठ्या करणार नाहीये. जर लाटताना चिटकत असेल तर त्यावर आपण जरा पीठ लावायचं, जरा लावायचं, जास्त लावायचं नाही, कारण की तळताना सगळं पीठ करपते, त्यामुळे लागल तसं लावायचं आणि लाटायचं. आणि जाड लाटायचं नाही, एकदम पातळ लाटायचं, असं लाटायचं. तेल पण कडवायला ठेवलेलं आहे. बघा मी अशी साडी ठेवलेली आहे. आता लाटणार आणि त्याच्यावर मी ठेवणार, मग नंतर न तळणार. खाली बसून की नाही भराभरा भराभरा लाटायला होते, ते वरती कधी उभारून लाटायचं, त्यापेक्षा असं लाटून घ्यायचं आणि एकदम तळायला घ्यायचं, लगेच होत्यात. आता इथंच व्हिडिओ एंड करते. हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया सर्वांना. बाय.